नमस्कार सर्वांना, आपण बघत आहोत गृहिणींसाठी उपयुक्त अशा किचन टिप्स. नंबर 1, फ्राय पॅनमध्ये आमलेट, डोसे, पराठे वारंवार केल्याने पॅनवर चिकटपणा येतो. असे पॅन रगडून घासायचे नसल्याने पॅनमधील चिकटपणा निघत नाही. अशा वेळेला त्यामध्ये थोडे मीठ पसरावे व हलक्या हाताने घासा. नंतर गरम पाण्याने धुवा, तेलकटपणा निघून जाईल, पॅन चकाचक होईल. नंबर 2, फ्रीज साफ करण्यासाठी गरम पाण्याचा वापर करा. त्यात थोडा बेकिंग सोडा टाका, त्याने फ्रीज साफ करा. त्यामुळे फ्रीजमध्ये वास येणार नाही आणि फ्रीज स्वच्छ होईल. नंबर 3, भाज्या, फळं चिरण्यासाठी वारंवार वापरला जाणारा चॉपिंग बोर्ड कालांतराने खराब होतो, त्याचा रंगही काळा पडतो. अशा वेळेला मीठ व लिंबू वापरून साफ करा, सगळे डाग निघून जातील. नंबर 4, गॅसची शेगडी धुताना दोन्हीही बर्नरवर स्टीलच्या वाट्या ठेवाव्यात. यामुळे बर्नरच्या होलमधून कचरा किंवा पाणी आत जाणार नाही. नंबर 5, बटर फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे बाहेर काढल्यास लवकर वितळत नाही. त्यासाठी बटर जेव्हा वापरायचे आहे तेव्हा किसणीने किसून घ्यावे किंवा चाकू थोडा गरम करून ते कापावे. नंबर 6, वांग्यासारखी कोणतीही भाजी किंवा पापड भाजताना नेहमी जाळी वापरावी. यामुळे गॅस बर्नर काळा होणार नाही. नंबर 7, मऊ लुसलुशीत चपाती बनवण्यासाठी चपातीची कणिक मळून 10 ते 15 मिनिटे मुरू द्यावी आणि नंतर चपाती बनवावी. त्यामुळे चपाती मऊ लुसलुशीत बनते. नंबर 8, तूप बनवण्यासाठी दुधाची साय काढल्यानंतर फ्रीजमध्ये न ठेवता फ्रीजरमध्ये ठेवावी. यामुळे साई जास्त दिवस टिकते, खराब होत नाही. नंबर 10, अळूवडी खाताना घशाला खाज येते म्हणून अळूवडी बनवण्या अगोदर पाण्यामध्ये थोडे लिंबू पिळावे आणि त्या पाण्यामध्ये अळूचे पान 5 मिनिटे बुडवून ठेवावेत. यामुळे अळूच्या पानाची खाज निघून जाते. नंबर 11. रिकाम्या वेळेत शेंगदाणे भाजून कूट करणे, आलं लसणाची पेस्ट, नारळाचा किस करून ठेवणे अशी कामे केलीत तर स्वयंपाक करताना जास्त गोंधळ होत नाही, कामेही पटापट होतात. नंबर 12. भाजीला लसूण कुटलेला पाहिजे असेल तेव्हा खलबत्त्यात लसणासोबत अर्धा चमचा मीठ टाकावे. लसूण कुटताना उडणार नाही. नंबर 13. प्लॅस्टिकच्या भांड्याचे स्टिकर काढण्यासाठी भांड्यात गरम पाणी टाकावे. स्टिकर पटकन निघतात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.